नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या औचित्याने कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेत विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रोजेक्टचे प्रदर्शन दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सोलापूर येथील मान्यवर प्रोफेसर गणेश आगलावे सर यांची उपस्थिती होती. तसेच के टी आयचे मार्केटिंग व C S R head Shri Vishal Thorat sir आवर्जून उपस्थित राहिले. श्री सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्री आगलावे सरांनी तंत्रकौशल्याचे जीवनातील महत्त्व व आवश्यकता यावर सोदाहरण विवेचन केले. यामुळे विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचे महत्त्व स्पष्ट झाले. इंजिनिअरिंग विभागाचा तंत्रज्ञान व कौशल्य हा मूळ पाया असल्याचे सांगितले. त्यावर विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून दाद दिली.
ॲक्च्युली मार्गदर्शन मी सरांचं घेत आलेलो आहे. जरी तुम्ही एम टेक किंवा काय असेल, पण प्रॅक्टिकल नॉलेज फार महत्वाचं आहे. ते आम्ही रेफ्रिजरेशनसाठी देशपांडे सरांचं मागच्या पाच ते सहा वर्षापासून घेत आलेलो आहे. मी आता जे बघतो नाही, तर हे सगळं प्रॅक्टिकल नॉलेज आहे. थेरॉटिकल येऊन काय उपयोग नाही. म्हणजे साधा प्लंबर मी परवा बघितला, अर्धा तास काम केलं तर सातशे रुपये त्याला द्यायला लागते. प्लंबिंग डिझाईन जे एमटेक पुण्यामध्ये आहे, ते जर तुम्ही जरी केलं आणि जर हात जर लावला नाही तर त्याचा काय उपयोग नाही. म्हणून जे तुमचं नॉलेज आहे ना प्रॅक्टिकल, हे फार महत्वाचं आहे. आणि हे एव्हरग्रीन फील्ड आहे. म्हणजे I T आता रिसेशन चालू आहे I T मध्ये. मागच्या दीड वर्षापासून कुठलीही कंपनी येत नाही प्लेसमेंटसाठी, कारण ऑटोमेशन आहे. तसं तुम्हाला नाही होणार, कारण तुमचं हँड्स ऑन एक्सपिरियन्स आहे, बरोबर? तर जास्तीत जास्त एक्सपिरियन्स घ्या प्रॅक्टिकलचा.
यावेळी आगलावे सर व थोरात सर यांनी सर्व प्रोजेक्ट्स बारकाईने पाहून त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केले. या प्रदर्शनात electronics, A C, refrigeration and air conditioning, automobile, electrical, smartphone, mobile repairing, computer software अशा ट्रेडमध्ये शिकत असलेल्या के टी आयच्या विद्यार्थ्यांनी जवळपास पंधरा प्रोजेक्ट्स पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. हे प्रदर्शन पाहण्यासाठी अनेक संस्थेतील आपले विद्यार्थी व त्याचबरोबर शिक्षक यांना पाठविले. या विद्यार्थ्यांना देखील या प्रदर्शनातून खूप प्रोत्साहन मिळाले असे शिक्षक व शिक्षिका यांनी नमूद केले आणि अशा प्रदर्शनात सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून जावे असे उद्गार त्यांच्याकडून निघाले. या प्रदर्शनासाठी के टी आयचे शाखा व्यवस्थापक श्री वल्लभ कुलकर्णी, शिक्षक वृंद श्री ज्ञानेश्वर सुतार, श्री आनंद देशपांडे, श्री विजयकुमार श्रीमल, श्री सचिन पोवाडे, श्री ओंकार घाडवे, सौ Rajshree Salgar, S R O Supriya More, Shri Suraj Mane यांनी परिश्रम घेतले.